राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांच्या व्हॅनचे मोहिनी नाईक यांच्या हस्ते लोकार्पण. संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाअंतर्गत माहूरगड येथील राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांच्या व्हॅनचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांच्या हस्ते नवरात्रीच्या मुहूर्तावर लोकार्पण करण्यात आले. स्वच्छतेच्या माध्यमातून जगाला अनमोल संदेश देणारे राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांना परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी गाव तिथे स्वच्छता अभियान राबवणारे साईनाथ महाराजांना एक सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून एक व्हॅन भेट दिली असून नवरात्रीच्या मुहूर्तावर या व्हॅनचे मोहिनी नाईक यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.